एवढं कसला आवाज येऊ राहिला?
हे हवेचा आहे, वाईट.
तो आनंद घेऊ राहिला आपला. अरे वैदिकची शेती आहे मित्रांनो, पंचमहाभूत आहे. हे पंचमहाभूतांनी ही जी शक्ती आहे ही फार मोठी आहे. तुम्ही फक्त माती आणि पाणी आणि खतं हे जगू नका, ह्याच्या पलीकडं फार मोठी शक्ती आहे. वाऱ्याची शक्ती, पाण्याची शक्ती, तुमच्या सूर्याची शक्ती. सगळ्यात मोठी शक्ती कोणाची आहे? सूर्याची. जंगलामध्ये कोण खतं टाकीतं? तिला आंब्याला आंबे कसे येते? आणि तोच आंबा आपल्या वावरात लावा बरं, त्यालाच भिरू लागतं.
हो.
नाटकं आपल्या अंगात आहे, निसर्गात नाही. खरं की नाही? तुम्ही केमिकलवर शेती करा, पाऊस येऊ द्या, वारा येऊ द्या, वादळ येऊ द्या, नाश होतो. होतो का नाही? तुम्ही वैदिकवर शेती करा, पाऊस येऊ द्या, पीक आणखीन भारी होतं. उलट त्याला वातावरणात बदल व्हायला पाहिजे, आम्ही असं म्हणतो, ते मजबूत होतं. म्हणून आपल्या पिकाला सुद्धा संघर्ष करायला शिकवलं पाहिजे. पण केमिकलमध्ये संघर्ष केला जात नाही किंवा तशी वेळ आली का निसर्गावर ढकललं जातं. का? कारण त्यांच्याकडे शक्तीच नाही. शक्ती प्रकृतीत आहे, मातीत आहे. आणि म्हणून ते केमिकल फक्त काय करते, शक्ती पुढे ढकलीत. स्वतः केमिकलमध्ये काहीही शक्ती नाही, त्याच्यामध्ये फक्त काय आहे, भौतिक पदार्थ आहे. रासायनिक खतं फक्त काय आहे, बॅटरी आहे, त्याला ही ऊर्जा ह्युमस देतं आणि सूर्य. तर सूर्य चार्ज करतो, नाहीतर ह्युमस चार्ज करतो. म्हणजे तुमच्या जमीत कस आहे तोपर्यंत सेंद्रिय ते रासायनिक खत चार्ज होतं आणि म्हणून रिझल्ट भेटतो. ज्या दिवशी तुमचा कस संपला त्या दिवशी ती बॅटरी बिन कामाची. म्हणून आपण शेती कशावर केली पाहिजे? प्राकृतिकपणे केली पाहिजे. थोडक्यात सांगायचं काय, जी गोष्ट तुमचं आयुष्य चांगलं करते ती करा. मग तुम्ही रसायन तुमची जर शेती चांगली करत असेल तर करा, पण तुमची शेती खराब होते का बरं? तुम्हाला असं वाटतं की सारी दुनिया करते, सारी दुनियाला कळलंय का रसायनाने शेती काय होते, खराब होते. प्रत्येकाला कळलंय, पण कोणीच कोणाला सांगत नाही. चांगलीच बाजू सांगतो रासायनिक शेतीची, वाईट बाजू सांगत. तसं मला SCT वैदिकची वाईट बाजू दाखवा. जो कमी वापरतो, अर्धवट वापरतो, मटणाचा खळा टाकतो मधीच, म्हणजे मधीच केमिकल वापरतो, त्याचा आपण काहीच बोलू शकत नाही. पण तो 100% वापरतो त्याला मात्र 100% काय आहे जे हे मला सांगायचं आहे.
रिझल्ट.